जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील उपबाजार केंद्रामध्ये अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला अथर्व, त्याचबरोबर साऊ या जातीच्या टोमॅटोला काय बाजारभाव मिळतोय आणि विरांग जातीला काय बाजारभाव मिळतोय हे आपण पाहूया. प्रामुख्याने या ठिकाणी येणारा शेतकरी बाजार समितीच्या व्यवस्थापनाबद्दल आणि व्यापाऱ्यांबद्दल चांगलं मत व्यक्त करतायत, समाधान व्यक्त करतायत. टोमॅटोला एकरी किती खर्च येतो, एका एकरमध्ये किती क्रेट टोमॅटो निघतायत याबाबतची मतं स्पष्टपणे मांडली आहेत. साऊ, विरांग, अथर्व यापैकी कोणत्या जातीच्या टोमॅटोला जास्त मागणी आहे? साऊचे बाजारभाव कमी का? अथर्वचे देखील बाजारभाव कमी असल्याची कारणं काय आहेत? पाहूया व्यापारी आणि शेतकरी काय म्हणतायत. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. हो, काय भाव मागतायत?
हा, ते दोनशे वीस रुपये मागितले शेतकरी, तीनशे रुपये म्हणतो.
काय भाव? तीनशे रुपये. मग करून टाका सौदा, सौदा करून टाका योग्य.
हा, त्यांना आशा आहे तीनशे रुपयाची,
आज बाजार काय?
त्यांना अपेक्षा आहे. बाजार चांगले गेले तीनशे रुपयापर्यंत.
तीनशे रुपये. कोण पोरांना कुठून आले?
टाकळ्याचे
टाकळे आले. कुठली टोमॅटो जात?
अथर्व.
किती लागवड आहे?
दहा हजार गाडी.
दहा हजार काडे. आता हा तोडा किती आहे?
पहिलं
पहिलाच. एकरी खर्च किती आला?
एकरी खर्च आलाय दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. पाहुणे नमस्कार.
नमस्कार, बोला.
किती क्रेट आहेत?
कॅरेट आहेत चाळीस चाळीस कॅरेट आहे.
काय भाव मागतायत?
आज डाऊन आहे, दोन दिवसापासून डाऊन आहे.
डाऊन आहे. काय भाव सांगतायत
हा, सांगायला काय ते आम्ही सांगतोय दोनशे अडीचशे रुपये.
व्यापारी? काय भाव मागताय?
व्यापारी मागते शंभर रुपये, एकशे वीस रुपये, दीडशे रुपये.
शंभर रुपये क्रेट. नमस्कार.
नमस्कार.
काय भाव मागतात आज?
साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे मागतायत. तुमची काय अपेक्षा आहे?
वर गेलं पाहिजे काही.
कालच्यापेक्षा बाजार जास्त मिळाला पाहिजे.
हम्म.
काय भाव मागतायत? चाललाय सौदा, चालते चालते, घ्या घ्या घ्या. नमस्कार हो.
नमस्कार.
काय भाव मागतायत?
मागते साडेतीन पर्यंत.
साडेतीनशे. कुठली जात आहे?
विरांग.
विरांग विरांग आज सर्व शंभर रुपयेच मागायचे.
विरांगला चांगली मागणी.
विरांगला चांगला बाजारभाव आहे ना? किती क्रेट म्हणले?
आमचे नव्वद पंच्याण्णव कॅरेट आहे.
टोमॅटो किती घरी?
घरी आहे तीस पस्तीस पण.
हे विकत आणून विकता का स्वतःचे?
नाही नाही, आम्ही शेतकरी. हो, राहुरी.
कुठून आले? राहुरीवरून.
हो.
किती वाजता निघाले?
आम्ही आ, दोन वाजून तीस मिनटं.
पहाटे.
हो.
बर, काय इथे काय अडचणी वगैरे काय?
नाही, काय नाही.
काय अडचण नाही ना? चला, धन्यवाद दादा. काय निवांत बसले?
हो, निवांत निवांत.
गिरायक नाही?
गिराईक नाही अथर्वला.
काय भाव मागतायत?
अथर्व मागतात दीडशे पावणे दोनशे रुपये.
कुठली जाते?
अथर्वा.
अथर्व. बाजारभाव जास्त कशाला आहे?
बाजार भाव विरांग.
हा, विरांग.
विरांग विरांग.
तर तुमचे किती क्रेट आहेत?
आमच्या गाडीत आहे एकशे ब्याण्णव कॅरेट.
एकशे ब्याण्णव. कुठून आले?
राहुरी.
राहुरी. टोमॅटोची किती लागवड आहे?
लागवड भरपूर आहे आमच्या तिकडे.
भरपूर लागवड आहे. बर बर. एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च आता शेतकऱ्याला माहिती, आपण गाडी ड्रायव्हर.
अच्छा, तुम्ही काय ड्रायव्हर भाऊ, तू शेतकरी का? काय तुला माहिती आहे का एकरी खर्च किती येतो?
दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये. बर बर.
मीडियम.
हो, आज काय भाव आहे?
बाजार चांगले विरांगचे आहेत तीनशे सव्वा तीनशे साडेतीनशे पर्यंत आहे.
तीनशे सव्वा तीनशे. आणि दुसरी?
दुसरे अथर्व दोनशे दीडशे ते दोनशे.
मग अथर्वला बाजार कमी कशामुळं?
व्हरायटी थोडीशी हलकी येते ना, मऊ पडतो माल थोडा.
हलकी आहे ना? आणि विरांग
विरांग कडक व्हरायटी चांगली.
जास्त आवक कुठली आहे आज?
अं, दोन्ही आहेत.
दोन्ही आहे. बर.
हां, अथर्वची वाढायला लागलेली आता.
नमस्कार.
नमस्कार.
आज किती टोमॅटो आहेत?
आपला सगळे तीस कॅरेट आहेत.
काय भाव मागतायत?
अजून मागितले नाही, आता चालू आहे आम्ही.
अच्छा, मागितले नाहीत.
हम्म.
कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
हे चान्स आहे, अथर्व आहे.
अथर्व पण आहे.
हम्म.
एकरी खर्च किती येतो?
ते सगळं नवीन केलं तर एक लाख रुपयाच्या वर जातो.
एक लाखाच्या वर जातो.
हा.
बर बर बर. आज किती टोमॅटो?
आज आहे सत्तर ऐंशी आहेत.
सत्तर ऐंशी. काय भाव मागतायत?
तीनशे साडेतीनशे रुपये चांगले माल.
तीनशे साडेतीनशे. चांगला माल. तुमचे कुठल्या जातीचे?
बासष्ट बेचाळीस आहेत काही.
बासष्ट बेचाळीस आहे.
हां, काही साऊची व्हरायटी.
साऊला काय बाजारभाव आहे?
साडेतीनशे तीनशे पर्यंत चालले चांगले चांगले माल.
एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च तसा आता करण्यावर आहे. चालू वर्षी शेटचं प्रमाण आहे तसे ला एक लाखावर जाते.
अच्छा, करणार. एकरी क्रेट किती निघतात? क्रेट
कॅरेट मग तसे निघत आहेत बाराशे.
बाराशे. किती महिने चालतात टोमॅटो?
गट तसे चालतात दोन अडीच महिने चांगले चालतात भर.
दोन अडीच महिने.
हां.
यंदाचा उन्हाळा कसा गेला?
नाही, हीट जास्त प्रमाणात आहे ना, त्याच्यामुळे गणिताला प्रमाण फार कमी झाले.
टोमॅटो काय काय प्रादुर्भाव झाला?
भुरी, करपा, रोगाला काही कमीच नाही.
औषधाचा खर्च, महामोर,
औषधां मग औषधांमुळं तर मग परवडत नाही ना. आणि खर्च मजुरी चारशे आणि पाचशे रुपयाच्या आत बाई
मजुरी परवडत नाही ना. एक क्रेट
दीड दोन लाख
येत नाही.
तोडायचे किती पैसे घेतात?
नाही, कॅरेट नाही, रोजाने येत.
अशा रोजाने? बरं बरं.
हां, पाचशे रुपये रोज.
अहो, दीड दोन लाख रुपये खर्च येईल.
हां.
या बाजारात नाही परवडतोय, काही भांडवल पण भेटत.
ह्या बाजारात नाही परवडत.
नाही, काय किती बाजारभाव अपेक्षित आहे?
नाही, बाजारभाव आता तसं पाहिलं तर तसे चारशे रुपयाच्या पुढंच जायला पाहिजे सध्याच्या हीटच्या प्रमाणामुळं.
चारशे रुपयाच्या खाली नाही काय.
परवडतच नाही ना, गळीत नाही ना असं.
महाराज, आज काय बाजारभाव आहे?
आज बाजार भाव विरांगला तीनशे साडेतीनशे रुपये आणि अथर्व दोनशे अडीचशे पावणे तीनशे पर्यंत.
विरांगला जास्त कशामुळे?
साहेब, विरांगची जी किपिंग क्वालिटी आहे ती एकदम मजबूत आहे आणि त्याच्यामुळे काय होतं, तो माल आहे ना तो पाच ते सहा दिवस बाहेरच्या मार्केटला जाण्यासाठी टिकून राहतो, म्हणून विरांगला डिमांड जादा आहे.
साऊला?
साऊला जेमतेम डिमांड आहे, म्हणजे साऊ पण आहे, पण काय झालं का गेल्या वर्षी साऊला बाजार चांगले होते आणि ह्या वर्षी हॅब्रिडला बाजार जास्त आहे, मागणी हॅब्रिडची जास्त आहे.
विरांग
विरांगला चांगले साडेतीनशे तीनशे साडेतीनशे.
मग बाजार कमी कशाला आहे?
बाजार कमी नाही, क्वालिटीवर अवलंबून आहे.
अथर्व अथर्वचे बाजार भाव कमी का?
आता उन्हाळ्याचे दिवस आहेत. अथर्वची जी किपिंग क्वालिटी थोडी विरांगच्या तुलनेत कमी आहे.
सध्या आवक किती?
आवक गणेश भाऊ किती असेल? सहा हजार, सहा सात हजार कॅरेट.
तुमचे किती टोमॅटो आहेत?
आमची तीन एकर टोमॅटो आहेत, आज दीडशे कॅरेट आहे,
काय भाव मागतात आज?
आज अडीचशे रुपये दिले.
अडीचशे रुपयांनी दिले. एकरी खर्च किती येतो?
एकरी साहेब खर्च करण्यावर अवलंबून आहे, आपण काय करतो याच्यावर हे महत्वाचं आहे. तसं एकरी साठ हजार रुपये सुद्धा खर्च येतो आणि एकरी दोन हजार दोन लाख रुपये सुद्धा खर्च येतो.
एकरी किती क्रेट निघतात?
एकरी जेमतेम जर चांगली पिकवली तर कमीत कमी बाराशे, जास्तीत जास्त दोन हजारापर्यंत निघतो.
एकच मिनिट, टाइम फोन लावू शकता का? नमस्कार
आज गाडा
भाऊ, काय भाव मागतायत?
तीनशे रुपये, अडीचशे तीनशे.
अडीचशे तीनशे रुपये. कुठल्या जातीचे टोमॅटो?
काय बोलले?
कुठली जात आहे?
विरांग. विरांग
विरांग. अथर्व?
अथर्व नाही आपले, विरांग.
विरांगला बाजार चांगला आहे ना? किती लागवड, किती एकर?
आपली एक एकर आहे.
आजचे क्रेट किती आहेत?
आज शंभर आहे.
कुठून आले?
येणे रे.
ये नाही रे. बरं बरं.
ही आज सहावी. बोला ना.
आणि बाजार कोण एवढे काय लागले?
काय भाव मागतायत?
नाही गाडी टाकली, गाडी खाली होती बा. आता रोजचीच गाडी खाली होती. ही काय
अथर्व. नमस्कार दादा, काय भाव मागतायत?
नमस्कार नमस्कार. अडीचशे तीनशे रुपये पण मग.
कुठले?
विरांग.
विरांग. विरांगला जरा बाजार चांगले आहेत आज.
हो, बरे आहे.
लागवड किती?
लागवड आहे दीड एकर.
किती क्रेट आहे?
रेट आज आहे शंभर.
कुठून आले?
जांभूळ.
जांबूत. एकरी उत्पन्न किती निघतं
पंधराशे सोळाशे जाळी.
क्रेटचं? उन्हाळ्याचा काय प्रादुर्भाव?
उन्हाळ्यात येतं ना, हिटचा प्रॉब्लेम होतोच थोडा, सेटिंग कमी होतं थोडं.
रोगांचा प्रादुर्भाव?
रोग होतात.
कुठले कुठले रोग असतात?
मावा, तुडतुड, स्कॉर्चिंग येतं फळांना.
मला काय नाव तुझं?
सार्थक सचिन आमले.
किती आणले टोमॅटो?
चाळीस कॅरेट.
चाळीस क्रेट. कुठल्या गावावरून आला?
शिरवली.
शिरवली कुठली?
खुर्द.
शिरवली खुर्द. काय म्हणले?
काय नाही, बरं आहे ना.
काय बाजारभाव?
बाजारभाव चांगले.
चांगले. आनंदी आनंद.
नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणता बाकी?
सकाळी किती वाजता आला? सकाळी किती वाजता आला?
साडेसात.
शाळेत जातो का नाही? कितवीला आहेस?
सातवीला.
सातवीला आहे, बरोबर. हो, या घ्या ना.
बोल ना, काय बोलायला काय बोल ना.
हो, काय भाव आहे? व्यापारी काय भाव मागतायत?
मागत अडीचशे रुपये, दोनशे रुपये.
कुठली जाते?
विरांगे. अडीचशे रुपये मागितले, पण अडीचशे रुपये मागू राहिले ना.
अरे विरांगला बाजार चांगले आहेत ना? आपले आप्पा कुठे? आप्पा बर बर बर.
आप्पा पलीकडे गेले.
हो, काय भाव मागतायत? मागितलेच नाही. बाबा नमस्कार.
नमस्कार.
किती टोमॅटो?
बासष्ट कॅरेट आहे.
कुठल्या जातीचे?
अथर्व.
अथर्व. काय भाव मागतायत?
दादा वाणी साहेब बरं का.
हा, वाणी साहेब.
काय भाव मागतायत?
एकशे साठ रुपये.
एकशे साठ रुपये.
आम्ही म्हणतो एकशे ऐंशी रुपये.
मग काय नाही म्हणतो तू?
ते नाही आता नाही, ते नाही म्हणले, आपण काय करणार?
एकरी खर्च किती येतो?
लाखभर रुपये तो सगळं नव्याने.
कुठलं गाव?
आळे.
आळेचे.
संतवाडी, संतवाडी.
लाखभर म्हणजे फक्त भांडवल बरं का, आपली मजुरी नाही.
भांडवल. हा ना, बाकीची मजुरी.
आपली मजुरी अशीच असते, म्हणजे ते नाही पकडत आम्ही.
शेतकऱ्याचं खूप अवघड आहे हो,
अवघड आहे, अवघड आहे.
एवढे लांब घेऊन यायचे. हो, काय भाव आहे आज? हो सरपंच, काय भाव आहे आज?
साव मागत आहेत दोनशे, अडीचशे, दोनशे, सव्वा दोनशे रुपये, दीडशे रुपये.
आपली टोमॅटो?
नाही, आपली गाडी.
अच्छा, गाडी घेऊन आले होय. काय शेतकऱ्याची परिस्थिती?
अवघड आहे.
अवघड आहे. काय शेतकऱ्याचं नाव?
अं, गौरव बाळासाहेब.
किती आहे टोमॅटो?
शंभर सव्वाशे कॅरेट.
कुठले साऊ?
हा, येते बरं का कायम आपले माल.
काय भाव गेला? हो, काय भाव घेतले?
काय ना, सव्वा दोनशे, अडीचशे,
घेतलं ते सांग.
सव्वा दोनशे रुपयाने घेतला.
कुठल्या जातीचे?
साऊ आहे, साऊ.
साऊ आहेत, बरं बरं. किती क्रेट आहे सगळी?
हे शंभर एक आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.